आमच्या उल्लास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा बेल ऐकून दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर वाहतूक कोंडीमुळे शाळेला सुट्टी दुपारच्या सत्राला देण्यात आली सुट्टी मेट्रोच्या कामात कोणतंही नियोजन नसल्याने शाळांच्या बसला वाहतूक कोंडीचा फटका वाहतूक कोंडीमुळे शाळेला सुट्टी देण्याची वेळ येत असेल तर हे लोकप्रतिनिधी म्हणून लज्जास्पद मनसे आमदार राजू पाटील यांची प्रतिक्रिया वाहतूक कोंडीमुळे चक्क शाळेला सुट्टी देण्यात आल्याचा प्रकार डोंबिवलीत समोर आलाय कल्याणशिळ महामार्गातील डोंबिवली भागात सध्या मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होती या आहे या वाहतूक कोंडीत शाळेच्या बस अडकून राहतात परिणामी सकाळच्या सत्रात आलेल्या बस आणि त्यातील विद्यार्थी हे वेळेवर घरी पोहोचावेत म्हणून दुपारचं सत्र बंद ठेवण्यात आले आहे डोंबिवलीच्या नामांकित विद्यानिकेतन शाळेने हा निर्णय घेत वाहतूक कोंडीमुळे शाळेला सुट्टी दिली आहे कल्याणशील महामार्गावर सध्या डोंबिवली परिसरात मेट्रोचं काम सुरू आहे मात्र हे काम केलं जात असताना योग्य पद्धतीनं नियोजन केलं गेलं नाही त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडी होते या वाहतूक कोंडीत अनेक शाळेच्या बस हे अडकून पडतात परिणामी विद्यार्थ्यांना वेळेवर शाळेत पोहोचता येत नाही दुसरीकडे इतर वाहन चालकांना देखील या वाहतूक कोंडीचा फटका बसतो मेट्रोचे बेशिस्तपणे काम सुरू असून अवजड वाहनं बंद करणं गरजेचं होतं ते केलं गेलं नाही मात्र या वाहतूक कोंडीमुळे जर एखादा नामांकित शाळेला शाळा बंद करण्याची वेळच असेल हे मदी तर हे लोकप्रतिनिधी म्हणून लज्जास्पद असल्याचे इतले मनसेचे आमदार राजू पाटील यांनी म्हटलंय तर शाळा प्रशासनाने देखील या कामाबाबत नाराजी व्यक्त केली आहे नाही ट्रॅफिक जाम होणार होते की म्हणजे ज्या प्रकारे मेट्रोचं काम चालू आहे ज्या बेशिस्तपणे जो काम चालू आहे त्याच्यात मी मागच्याच आठवड्यात तिथे जा पाणी केले आणि मी प बोललो पण होतं की ज्या प्रकारे काम चालू आहे ते शंभर टक्के ते वाहतूक कोणी होणार आहे इथनं अवजड वाहने अजूनही के बंद केलेली नाही आहेत बॅरिकेड्स जे लावलेले आहेत त्याच्यानंतर जी प रस्ता सुटायला पाहिजे तिसरी लेन अजून यांची साप बनून पण झाली नाही आहे काही शेतकऱ्यांना मोबदला ना दिला नाही आहे जागेचा त्यामुळे तो, तो र काम रखडलेलं आहे म्हणजे हा जो रस्ता जो आहे तो एम एम आर डी एचं मेट्रो एम एम आर डी एच परंतु यांचं कुठलंच नियोजन तिथे दिसत नाही आहे म्हणजे ब तुम्ही बघाल की या स्ट्रीट लाईटचे पोल लावले मध्ये रस्ता केला डिवायडर केला दोन महिन्यापूर्वी आणि आता तो काढून टाकला म्हणजे आज जनतेच्या पैशाचा विपर्यास आणि नास, नासाडी चालू आहे त्यामुळे मी त्याच्यावर त्या दिवशीही बोललो आता मी चार दिवसापूर्वी तिथले खासदार श्रीकांत शिंदे यांना फोन केला होता की यासाठी आपल्याला एक बैठक घ्यावीच लागेल काही पर्यायी रस्ते काढल्याशिवाय इथे काम चालू करू नये मिन टाईम जो मधला काम आहे तो चालू करूया तर त्यांनी उद्या तशी मिटिंग ठेवलेली आहे आज सकाळी मला फोन आलेला ही ट्रॅफिकची जशी ब मला काही मेसेज दिसून आले त्यांनाही गेले परंतु या ट्रॅफिकमुळे डोंबिवलीतील एक नामांकित शाळा बंद करायला लागते किंवा पोरांना सुट्टी द्यायला लागते ही लोकप्रतिनिधी म्हणून खरं तर आमच्यासाठी लज्जास्प्रद गोष्ट आहे या गोष्टी अशा भविष्यात घडू नये यासाठी उद्याची ती मिटिंग ठेवलेली आहे आणि याच्यावर त्यातील मार्ग काढू जय हिंद काय सकाळपासून ट्रॅफिक जाम सुरू झालेलं आहे आणि सकाळी जेव्हा कळलं की तास तासभर सगळ्या बसेस लेट होणार आहेत त्यामुळे एक विचार केला की सकाळच्या आलेल्या बसेस जर वेळेवर सोडायच्या असतील तर दुपारचे जे सेशन चालू होतं पाचवी ते आठवी ते बंद ठेवणं आवश्यक आहे कारण हा ट्रॅफिक जाम आज केवढा लवकर कमी होणार नाही एकतर आपल्याकडे वाहन कसेही चालवतात दुसरं म्हणजे मेट्रोच्या कामामुळे सगळीकडेच गोंधळणे रस्ते आखूड झालेले आहेत आणि याच्याशिवाय ट्रॅफिकचं नियोजन जसं पाहिजे समन्वयाने तसं होत नाही आहे त्याचा परिणाम शेवटी शाळांना बघायला लागतो आहे अर्थात आज ज्या मुलांचं आम्ही वर्ग घेतलेले नाही आहेत का सुट्टी दिली आहे त्यांना मी पुढच्या आठवड्यात बोलवणारच होत ज्या दिवशी सुट्टी असते काय मागणी आहे पहिली गोष्ट अशी की पहिली मागणी म्हणण्याच्या पहिली विनंती डोंबिवली करायला आहे की ट्रॅफिक जाम वगैरे जेव्हा हे जनरली आपल्यामुळेच तयार होतात रोड वगैरे हे सगळं आपल्याला माहिती आहे की प्रशासनाचं एकंदरीत रोड करण्याची जी काय स्पीड आहे आणि जे काही अवस्था आहे त्यामुळे ट्रॅफिक जाम आपला एक अविभाज्य घटक आहे पण त्यात करून सगळे घुसत असतात आणि ट्रॅफिकचं असं होतं की कुठे ट्रॅफिक कर्मचारी द्यायचे ट्रॅफिकला जर सांगितलं तर त्यांच्याकडे अपुरे कर्मचारी असतात आणि दुसरी गोष्ट अशी त्यातली की बंदोबस्ताला पण कदाचित गेलेले असू शकतात त्यामुळे ट्रॅफिक कर्मचारी कमी आणि ट्रॅफिक अतिशय वाढलेलं आहे आपल्याकडे आप आता नवीन नवीन जे टॉवर्स आलेले आहेत त्यातनं बहुतेक सगळे गाडीवाले आहेत आणि मध्ये रेल्वेच्या गोंधळामुळे आता लोकांना गाडीने जायची खूप सवय लागलेली आहे आणि परत मेट्रोने रस्ता अरुंद केलेला आहे आणखी पुढे सरकेल तेव्हा काय होईल ह्याची आत्ताच काळजी वाटायला लागलेली आहे आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर